हे बऱ्याचशा ऑर्गनायझेशनमध्ये आपण जातो किंवा कॅश कन्स्ट्रेंट असते, म्हणजे तुम्ही जर छोटे वेंडर बघितले किंवा tier 2, tier 3 suppliers पाहिले तर बरेच वेळा इतकं ते म्हणजे कॅश टू कॅश सायकल इतकी पोर असते की कस्टमरकडनं आज जर मला पेमेंट आलं नाही तर लोकांना असं वाटतं की अरे, हे एक्सपेन्सिव्ह मशीन आहे, हे मला 24 तास चालू ठेवलं पाहिजे. पण दुकानात गेलो तर आपण दुकानात प्रॉबेबली एखादी टूथपेस्ट मागितली तर आपण तिथे 2 ते 5 मिनिटं वेट करू. ऑर्गनायझेशनमध्ये दोन पद्धतीचे लोक असतात. एक म्हणजे जे ठरवतात काय चेंज आणायला पाहिजे आणि दुसरे म्हणजे ते जे फॉलो करतात. सो ऑर्गनायझेशनमध्ये तो गोल डिफाईन करणं खूप महत्वाचं असतं.
कसे आहात मंडळी? तर Goal Gappaमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे आपल्यासोबत Aditya Pandit, जे हॉलकॉन आणि युनिगो कंपनीचे फाउंडर आहेत, की ज्यांनी टीओसी विषयावर खूप छान सांगितलं आपल्याला आणि याच्यावर खूप छान गप्पा झालेल्या आहे. तर एखाद्या कंपनीला ग्रो कसं करता किंवा त्यांनी बरेच कंपन्या खूप ग्रो केल्या, तर ह्याबद्दलचा गप्पा खूप छान झालाय. तर चला ऐकू आपण त्यांच्यासोबत.
तर नमस्कार मंडळी, Goal Gappaवरती नवीन एक विषय घेऊन आलोय आपण Aditya Pandit यांच्याबरोबर. ऍक्च्युली आजचा विषय एक वेगळा आहे, म्हणजे थिअरी ऑफ कन्स्ट्रेंट्स हा एक कन्सेप्ट आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहे. तर तो कोणासाठी युजफुल आहे, तर कुठल्याही एंटरप्रेन्योरसाठी बॉटलनेक किंवा कुठं क्रंच सिच्युएशन असते बिझनेस ग्रो होण्यासाठी, यामध्ये कायम प्रॉब्लेम असतो. तर तो कसा सॉर्ट आउट करायचा किंवा त्या कुठल्या पर्स्पेक्टिव्हनं आपण बघितलं पाहिजे, ह्याबद्दल त्यांच्याशी डिस्कस करणार आहे. तर नमस्कार सर.
नमस्कार.
जसा मी सब्जेक्ट सांगितलं तर त्याबद्दल आपण सुरुवात करूया. त्याआधी जस्ट तुम्ही इंट्रोड्यूस करू शकता कारण की काय काय कुठून सुरुवात झाली या सगळ्यासाठी.
सो मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं पुणे युनिव्हर्सिटीतनं 2012मध्ये आणि माझं एक BA झालं आहे इंडियन स्कूल ऑफ बिझनेस हैदराबादमधनं. सो इंजिनिअरिंग झाल्यानंतर मी 3 वर्ष एका ऑटो मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये काम केलं पुण्यात आणि तिथे मला ॲक्च्युली थिअरी ऑफ कन्स्ट्रेंट्स या विषयावरती बरंचसं एक्सपोजर मिळालं आणि त्याचं क्रेडिट मी पूर्ण माझ्या वडिलांना देतो, कारण त्यांना ह्या विषयामध्ये बरंच आधीपासून ज्ञान आणि त्यांनी बरंच एक्सपेरिमेंटेशन केलेलं होतं आणि त्यांनी मला सांगितलं होतं की तुला जर बिझनेस मध्ये जाऊन पुढे यशस्वी व्हायचं असेल तर तू थिअरी ऑफ कन्स्ट्रेंट्सबद्दल नक्की अभ्यास कर, कारण ज्या पद्धतीने एक खाली ह्युमन सायकोलॉजी असते त्या पद्धतीने जर तुला ऑर्गनायझेशनची सायकोलॉजी समजून घ्यायची असेल, काय प्रॉब्लेम सोडवायचे काय नाही सोडवायचे ते जर समजून घ्यायचं असेल तर तुला थिअरी ऑफ कन्स्ट्रेंट्स TOCचा अभ्यास करणं मस्ट आहे. कारण मेजॉरिटी ऑर्गनायझेशनमध्ये बरीचशी बँडविड्थ ही काय गोष्टी करू नये याच्यावर दिली जाते आणि ऑर्गनायझेशनना हे रिअलाईज होत नाही की खूप सारे रिसोर्सेस, खूप सारे फंड्स त्यामध्ये वापरले जातात, पण त्यातनं येणारा आउटपुट किंवा त्यातनं बॉटम लाईन किंवा प्रॉफिटेबिलिटीवर इम्पॅक्ट होतो का हे त्यांना समजत नाही.
बरोबर.
आणि खूप सारे इम्प्रुव्हमेंट हे अतिशय म्हणजे थिअरी ऑफ कन्स्ट्रेंट्समध्ये चुकचिक नावाचा वर्ड वापरला जातो की अगदी असाधारण किंवा म्हणजे असामान्य असतात आणि त्याचा ॲक्च्युली ऑर्गनायझेशन लेवलला फायदा होत नाही आणि खूप लोक कष्ट करतात पण इव्हेंच्युअली प्रॉफिटेबिलिटीमध्ये ते ट्रान्सलेट होत नाही.
बरोबर.
थिअरी ऑफ कन्स्ट्रेंट्स ही आपल्याला एक ऑर्गनायझेशन सिस्टमिक व्ह्यूनी बघायला शिकवते. सो ऑर्गनायझेशन म्हणजे आपली जसं शरीर असतं की आपल्याला दोन हात आहे, डोकं आहे, दोन पाय, आणि बरेच वेळा आपल्याला आपला हात दुखतो पण आपल्याला प्रॉबेबली रूट कॉज हा हार्टमध्येही असू शकतो.
बरोबर.
त्यामुळे एकमेकांना गोष्टी कशा कनेक्टेड आहेत तशीच ऑर्गनायझेशन एकमेकांना कनेक्टेड असते.
हं. बरोबर.
म्हणजे एखादी माझ्याकडे प्रोडक्शन डिपार्टमेंट आहे आणि माझ्याकडे क्वालिटी डिपार्टमेंट आहे किंवा माझ्याकडे सोर्सिंग डिपार्टमेंट, सोर्सिंग डिपार्टमेंटमध्ये मी काही चेंजेस केले तर त्याचा इम्पॅक्ट हा प्रोडक्शन डिपार्टमेंटलाही होऊ शकतो.
बरोबर.
सो हे आपल्याला ही कनेक्टिव्हिटी किंवा ही कॉझॅलिटी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
हां.
आणि बरेचसे डिसिजन्स असतात ते लोकल लेवलला घेतले जातात. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादं सोर्सिंग डिपार्टमेंट आहे आणि त्याच्या मॅनेजरला मी कॉस्ट रिडक्शनचं टार्गेट दिलं. दरवर्षी प्रत्येक कंपनीला काही कॉस्ट रिडक्शनचे टार्गेट. आता एखाद्या सोर्सिंग मॅनेजरला जरी कॉस्ट रिडक्शनचं टार्गेट दिलं आणि त्यांनी तो विचार न करता कुठला तरी एक सप्लायर आणला की ज्यांनी आपल्याला कॉस्टमध्ये बरंचसं रिडक्शन दिलं पण त्याची ऑन टाइम डिलिव्हरी चांगली नाही किंवा त्यांचं त्यांनी रिजेक्शन खूप वाढलं, तर ह्या गोष्टी ऑर्गनायझेशनमध्ये खूप होत असतात.
हं. हां. बरोबर.
म्हणजे ह्या लोकल ॲक्शन्सचा इम्पॅक्ट ऑर्गनायझेशनल लेवलला खूप निगेटिव्ह होतो.
बरोबर.
आणि बरेच वेळा ऑर्गनायझेशन जेव्हा खूप मोठी असते तेव्हा एखादा माणूस एखाद्या डिपार्टमेंटमधला काहीतरी डिसिजन घेतो तर त्याला कळतही नाही की आपल्या गोष्टींचा दुसरीकडे इम्पॅक्ट होतो.
इम्पॅक्ट. बरोबर. खरं आहे.
सो थिअरी ऑफ कन्स्ट्रेंट्स he systemic theory असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा खूप चांगल्या पद्धतीने विचार केला जातो आणि एका ॲक्शनचा दुसरीकडे काय इम्पॅक्ट आहे किंवा दुसऱ्या डिपार्टमेंटला काय इम्पॅक्ट आहे याचं बरंचसं अनालिसिस, थिंकिंग केलं जातं बिफोर टेकिंग एनी ॲक्शन.
खरं आहे.
आणि त्यातनं काही निगेटिव्ह जनरेट होत नसतील किंवा ते निगेटिव्ह अगदी मिनिमल होत असतील हे लक्षात घेऊन मग या पद्धतीच्या ॲक्शन्स किंवा पॉलिसीज कन्सिडर केल्या जातात.
तर एक म्हणजे ती सिस्टमिक आहे, दुसरं म्हणजे ऑर्गनायझेशनचं जे काही लिमिटिंग फॅक्टर किंवा कन्स्ट्रेंट्स आहेत ते थिअरी ऑफ कन्स्ट्रेंट्स शोधण्यास खूप मदत होते. बऱ्याचशा ऑर्गनायझेशनमध्ये आपण जातो किंवा कॅश कन्स्ट्रेंट असते, म्हणजे तुम्ही जर छोटे वेंडर बघितले किंवा tier 2 tier 3 suppliers पाहिजे तर बरेच वेळा इतकं ते नाही म्हणजे कॅश टू कॅश सायकल इतकी पोर असते की कस्टमरकडनं आज जर मला पेमेंट आलं नाही तर मी रॉ मटेरियल देऊ शकत नाही, रॉ मटेरियल किंवा लोकांचे पगार देऊ शकत नाही. सो अशा गोष्टी त्यांच्याकडे असतात. सो कॅश कन्स्ट्रेंट असते ज्या केसमध्ये, काही वेळा रॉ मटेरियल कन्स्ट्रेंट असतं, काही वेळा कपॅसिटी कन्स्ट्रेंट असते, काही वेळा मार्केट डिमांड कन्स्ट्रेंट असते. सो बरोबर सॉर्ट ऑफ कन्स्ट्रेंट आयडेंटिफाय करून ऑर्गनायझेशन त्या पद्धतीने अलाईन कशी करायची, कारण कन्स्ट्रेंटचं जेवढं आउटपुट असेल तेवढंच ऑर्गनायझेशनचं आउटपुट होणार आहे.
बरोबर.
म्हणजे आपण एखादी बॉटल घेतली, जेवढा आपल्या बॉटलचा डायमीटर आहे तेवढंच मॅक्सिमम पाणी त्यातनं फ्लो होऊ शकतं.
बरोबर.
मग बॉटल खाली किती मोठी असेल तरी त्याचा उपयोग होत नाही. सो ऑर्गनायझेशनमध्ये हे कळणं किंवा हे समजणं खूप अवघड होतं. बरेच वेळा असं पण होतं की मॅन्युफॅक्चरिंग सेटअप असतो, त्यामध्ये माझं एखादं मशीन असतं, ते खूप एक्सपेन्सिव्ह मशीन असतं की त्याचं लोकांना असं वाटतं की अरे हे एक्सपेन्सिव्ह मशीन आहे, हे मला 24 तास चालू ठेवलं पाहिजे. पण इव्हेंच्युअली जर प्रॉडक्ट किंवा त्या अख्ख्या फॅक्टरीचा आउटपुट जर ते मशीन डिफाईन करत नसेल तर मी ते 24 तास चालवून सुद्धा काही उपयोग होत नाही, कारण जेवढं मी तितका प्रोड्यूस करतोय तेवढं बाहेर विकलं गेलं पाहिजे, तर त्याचा फायदा होतो.
बरोबर.
सो एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह थिअरी ऑफ कन्स्ट्रेंट्स देतो. काही वेळा तो खूप काउंटर इंट्युटिव्ह असतो, पण त्यातनं ज्या काही इम्प्रुव्हमेंट ऍक्शन्स निघतात त्यातनं खूप सबस्टॅन्शियल इम्प्रुव्हमेंट ऑर्गनायझेशनला मिळू शकते. आणि ह्या पद्धतीने ऑर्गनायझेशन बघणं हे खूप महत्वाचं असतं, कारण आपल्याकडे टाइम आणि बँडविड्थ ही कायम लिमिटेड असते किंवा रिसोर्सेस कायम लिमिटेड असतात.
बरोबर.
त्यामुळे ह्या रिसोर्सेसचा युटिलायझेशन हे आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने करायला लागतं जर आपल्याला मॅक्सिमम त्याचं आउटपुट त्यातनं जर पाहिजे असेल. त्यामुळे हे फॅक्टर्स बघणं आणि ऑर्गनायझेशन लेवलला मॅनेजमेंट बँडविड्थ ही पण लिमिटेड असते.
बरोबर.
सो 8 तासामध्ये मी किती इम्प्रुव्हमेंटच्या गोष्टी करणार, सो त्याही मला जर लिमिटेड सापडल्या तर मी त्याच्यावर फोकस अजून चांगला करून चांगली इम्प्रुव्हमेंट आणू शकतो.
बरोबर.
सो एका शब्दात जर तुम्ही मला विचारलं टीओसी काय आहे, तर TOC is equal to focus मी म्हणेन.
ओके.
कारण काय करावं पेक्षा काय करू नये हे जास्त आपल्याला समजणं महत्वाचं असतं. आणि थिअरी ऑफ कन्स्ट्रेंट्समध्ये सायंटिफिक पद्धतीने ते शोधता येतं की कुठल्या गोष्टी ऑर्गनायझेशनमध्ये इम्प्रूव्ह केलं तर ऑर्गनायझेशनचा परफॉर्मन्स सबस्टॅन्शियली वाढेल. आणि it is not only related to manufacturing industry, म्हणजे there are several case studies in distribution, there are several case studies in project based businesses, service सेक्टरमध्ये आहे. So I think it is not only restricted to manufacturing, but it is, I think, well spread across different industries.
तर सध्या कसं झालंय किंवा सध्याची सिच्युएशन अशी आहे की मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये जेव्हा चायना स्लोडाऊन झालं, त्यावेळी इथं डायरेक्ट टर्नओव्हर डबल झाले बऱ्याच जणांची मी बघितले की मेकॅनिकल इंडस्ट्रीमध्ये, मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये डायरेक्ट टर्नओव्हर डबल, म्हणजे तेवढ्या ऑर्डर्स आल्या, पण त्या पिच कशा करायच्या, त्या कम्प्लीट कशा करायच्या आणि मग रिसोर्सेस नाही आहे तेवढे, ह्या सगळ्या गोष्टी त्या ओनरला, कारण स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आहे, अचानक ऑर्डर्स डबल झाल्या पण ते सगळं मॅनेज कसं करायचं, हे पण प्रॉब्लेम्स कसे आपण हँडल करू शकतो?
So I think order कपॅसिटीपेक्षा जास्त असताना कायम चांगला प्रॉब्लेम आहे.
बरोबर.
आणि मला असं वाटतं की ह्या इव्हेंच्युअली सिच्युएशनमध्ये कॅपिटलाइज करणं आणि ऑन टाईम कस्टमरला पुढे माल देणं हे खूप महत्त्वाचं आहे. So I think theory of कन्स्ट्रेंट्सचा उपयोग, सी, ऑन टाईम कुठल्याही कस्टमरला एक टॉलरन्स टाईम असतो. सो फॉर एक्झाम्पल, आपण दुकानात गेलो तर आपण दुकानात प्रॉबेबली एखादी टूथपेस्ट मागितली तर आपण तिथे 2 ते 5 मिनिटं वेट करू.
बरोबर.
पण आपल्याला जर नाही मिळाली कोलगेट टूथपेस्ट तर प्रॉब्ली आपण दुसरी विकत घेऊ आणि बाहेर पडू. प्रत्येक प्रोडक्टला असा टॉलरन्स टाइम किंवा कस्टमर टॉलरन्स टाइम. सो ह्या कस्टमर टॉलरन्स टाइममध्ये आपण ऑन टाइम डिलिव्हर करणं हे खूप महत्त्वाचं, कारण आताच्या जगामध्ये एवढा वाईड ऑफ चॉईस आहे कस्टमरला की कोणीही त्या कस्टमर टॉलरन्स टाईमच्या बाहेर थांबू शकतो, अनलेस तुमची टेक्नॉलॉजी खूपच निश आहे किंवा तुम्ही मार्केट पूर्ण डॉमिनेट करताय.
बरोबर.
अशा केसमध्ये प्रॉबेबली तसं होऊ शकतं. पण जी 20-25 वर्षापूर्वीची जी वेळ होती की बजाज स्कूटरसाठी लोक 6-6 महिने रस्त्यात थांबायचे, तसं आता कोणी थांबत नाही.
बरोबर.
म्हणजे
ऑप्शन आले त्यामुळे बेटर ऑप्शन झाले.
लगेच.
सो I think ह्या सिच्युएशनमध्ये जेव्हा डिमांड येते आपल्याकडे आणि आपल्याला ऑन टाइम डिलिव्हर करून त्या डिमांडवर कॅपिटलाइज करायचं, सो यामध्ये तुम्हाला एक डिसिप्लिन्ड मॅन्युफॅक्चरिंग करणं, त्या रिलेटेड त्या पद्धतीच्या स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स असणं आणि तशी तुमची ऑर्गनायझेशन पूर्ण अलाईन असणं, हे खूप महत्वाचं आहे.
हे खूप
कारण थिअरी ऑफ कन्स्ट्रेंट हे सिंक्रोनायझेशन किंवा याबद्दल खूप जास्त बोलले. म्हणजे बरेच वेळा काय होतं की ऑर्गनायझेशनमध्ये डिमांड आहे, पण त्या पद्धतीने ऑर्गनायझेशन ही डिलिव्हर करू शकत नाही, त्या पद्धतीने मॅन्युफॅक्चरिंगला प्रायोरिटी नाही, त्या पद्धतीने मटेरियल्स ही विकत घेतली जात नाही. सो I think customer डिमांडला subordinate होऊन कशा पद्धतीने स्टार्टिंग टू एंड प्लॅनिंग असलं पाहिजे, प्रोडक्शन असलं पाहिजे आणि इव्हेंच्युअली डिलिव्हरी झाली पाहिजे. सो याचा पूर्ण actually balance theory of constraints देतो आणि त्याचा उपयोग हा मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरला खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकतो.
आता मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये आता जसं मी म्हणतो टर्नओव्हर वाढलाय, तर कसं आहे, त्याचा इम्पॅक्ट काय झाला? मी जर ऑब्झर्व केलं तर मालकाला, जो ओनर आहे त्याला कळलं की बिझनेस खूप ग्रो व्हायला लागलाय आणि आपल्याला नंबर ऑफ पर्सन्स वाढवायला लागणार आहे, हे करायला लागणार आहे, पण किंवा जे जुने मेंबर्स आहेत त्यांना घेऊनच जायचं आपल्याला. पण सडनली खालच्यांना असं वाटतं की सडनली मग ओनरला प्रेशर आहे, कारण कस्टमर सॅटिस्फाय व्हायला पाहिजे, तिथं ऑन टाइम डिलिव्हरी व्हायला पाहिजे आणि त्यामुळे तो ते प्रेशर खालती डाऊनलाईनला ट्रान्सफर होतो. पण सडनली ते जर इनलाईन नसतील तर ते डिस्टर्ब होतं. खालची पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असू दे किंवा एम्प्लॉईज असू दे, की अरे आधीपर्यंत व्यवस्थित चालू होतं, हेच काम आम्हाला अप्रिशिएट केलं करायचं, आता काय एकदम सडनली चेंज झाला. तर हे कसं ग्रॅज्युअली हे शिफ्ट व्हायला पाहिजे किंवा ह्या ट्रान्झिशन सेकंड ऑर्बिट बोलू शकतो आपण याला, जेव्हा एक टर्न म्हणजे
सो I think हे म्हणजे it is part of change management. So कुठलीही चेंज मॅनेजमेंट किंवा कुठलाही तुम्हाला चेंज इनिशिएट करायचा असेल किंवा ऑर्गनायझेशनमध्ये दोन पद्धतीचे लोक असतात. एक म्हणजे जे ठरवतात काय चेंज आणायला पाहिजे आणि दुसरे म्हणजे ते जे फॉलो करतात. आता मेन चॅलेंज कुठे असतो की पहिला आपण का चेंज करतो, म्हणजे कुठला आपण काय पद्धतीचे प्रॉब्लेम सोडवतो, हा चेंज मॅनेजमेंटचा खूप मोठा ॲस्पेक्ट आहे की ते पहिलं टॉप मॅनेजमेंटला क्लिअर कर की आपण हा का चेंज ड्राईव्ह करतो. आणि दुसरं म्हणजे ऑपरेशनल लेवलचे जे लोक आहेत त्यांना विश्वासात घेणंही तेवढंच महत्वाचं असतं, कारण कुठलाही चेंज आला की पहिलं लोकांना असं भीती वाटते की अरे, यांनी माझ्या पोझिशनला किंवा माझ्या स्टॅबिलिटीला काय होणार आहे.
बरोबर.
सो लोकांना त्या चेंजमध्ये बरेच वेळा दाखवून द्यायला लागतं की अरे, हा जो काही आपण चेंज करणार आहोत त्यांनी तुला तुझंच काम चांगल्या पद्धतीने अजून करता येणार आहे, यामध्ये तुलाच ग्रोथ आहे आणि ऑर्गनायझेशनला तुला कामावरून काढून टाकण्यात इंटरेस्ट नाही, तर तुला एक पुढची सॉर्ट ऑफ ग्रोथ देण्यात जास्त इंटरेस्ट आहे. सो लोकांना म्हणजे what is there for me हा जो काही लोकांना भीती असते चेंज म्हणणं, ती एक त्यांना सॉर्ट ऑफ सांगायला लागते की अरे, अशा अशा पद्धतीने चेंज होणार आहे, अशा अशा पद्धतीने तुझा रोल हा नाही, हा असं आहे आणि त्यांचे सगळे डाऊट्स, फिअर्स त्यावर ॲक्च्युली ॲड्रेस करायला लागतात. आणि तो चेंज का करण्याची गरज आहे, तो चेंज नाही केला तर काय होणार आहे, सो ह्या सगळ्या गोष्टी त्यांना एक्सप्लेन केल्यानंतर मग तो चेंज ॲक्च्युली करणं अपेक्षित आहे. सो आम्ही त्याला एक matrix method, change no change matrix method म्हणून आम्ही वापरतो आमच्या कस्टमरसाठी. सो त्यामध्ये चेंजनी काय पॉझिटिव्ह, निगेटिव्ह येणार आहेत आणि चेंज नाही केलं तर काय पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह येणार आहेत आणि जे काही आपण चेंज करणार आहोत त्यांनी दोन्ही साईडचे पॉझिटिव्ह बऱ्यापैकी इंटॅक्ट राहतील.
बरोबर.
सो ह्या पद्धतीचं अनालिसिस आम्ही एक लोकांबरोबर शेअर करतो आणि मग त्यांची आम्ही सिक्युरिटी किंवा त्यांचे फिअर हे जर जेव्हा आपण आणि ऑफकोर्स हे सगळं टॉप मॅनेजमेंट थ्रू ड्राईव्ह होतं.
बरोबर.
सो हे
आणि टॉप मॅनेजमेंटची क्लॅरिटी खूप महत्वाची आहे. म्हणजे मी टर्नओव्हर वाढला आहे, कस्टमर फोकस, कस्टमर अप्रोच होतोय, पण मला कसं डिलिव्हर करायचं आणि कसं अप्रोच व्हायचं आणि ते चॅनलाइज कसं करायचं हे जर माहीत नसेल तर तो पण प्रॉब्लेम येऊ शकतो.
करेक्ट. सो जसं तुमचं पॉडकास्टचं नाव गोल गप्पा आहे, तर बऱ्याच लोकांना ऑर्गनायझेशनचं गोल काय हेही माहीत नसतं.
बरोबर.
आणि खूप मोठी ऑर्गनायझेशन असेल तर तेव्हा त्यामध्ये त्या लोकांना मॅनेजमेंटपर्यंत रीच नसतो किंवा त्यांनी कधी मॅनेजमेंटशी इंटरॅक्ट केलं नसतं. काय पद्धतीचे प्रॉब्लेम कंपनी सॉल्व्ह करते, एंड कन्झ्युमरच्या, एंड कस्टमरच्या काय नीड्स आहेत, या सगळ्या गोष्टी पण लोकांना माहीत नसतात. सो ऑर्गनायझेशनमध्ये तो गोल डिफाईन करणं खूप महत्वाचं असतं.
बरोबर.
सो तो गोल काय आहे, नंतर आपल्या कस्टमरची नीड काय आहे, ह्या गोष्टी खूप डिफाईन करायला लागतात आणि त्या कंटिन्युअसली लोकांना पर्यंत कन्व्हे करायला लागतात. आणि ते केलं की मग ते एक प्रकारचं रिअलायझेशन लोकांमध्ये यायला सुरुवात होते की अरे, कस्टमरला जर आपण सॅटिस्फाय केलं तरच आपलं एक्झिस्टन्स आहे, अदरवाईज आपलं एक्झिस्टन्स नाही आहे आणि शेवटी कस्टमर is king असं आहे.
बरोबर. बरोबर.
सो हे सारखं लोकांना रिअलायझेशन द्यायला लागतं. आणि ऑर्गनायझेशननी जर, म्हणजे आम्ही टीओसी भाषेमध्ये म्हणतो की the goal is to make money now and in the future.
हं.
So कुठल्याही म्हणजे नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन सोडून द्या, पण ज्या कमर्शियली ऑर्गनायझेशन्स आहेत त्या जर त्यांना कॅश रिअलाइज झाली नाही किंवा प्रॉफिट वर्षानुवर्ष वाढलं नाही तर ते सस्टेन होऊ शकत.
बरोबर.
त्यामुळे ऑर्गनायझेशनला शेवटी प्रॉफिटेबिलिटीवर फोकस हा ठेवावाच लागतो.
बरोबर.
सो प्रत्येकाला शेवटी हे रिअलाईज झालं पाहिजे की अरे, मी जे काही ॲक्शन घेतोय किंवा जे काही मी करणार आहे, माझे डिपार्टमेंट करणार आहे, त्यातनं ऑर्गनायझेशनचा फील वाढतोय, प्रॉफिट होतोय आणि वर्षानुवर्ष तो वाढत राहतो. आणि ते झालं तरच मला इथे ग्रोथ आहे, तरच मला इथे बेटर फ्युचर आहे.
हं.
सो हे रिअलायझेशन लोकांना कंटिन्युअस बेसिसवर द्यायला लागतं.
आणि मग जी बिझनेसची ग्रोथ आहे किंवा या समोरची तुम्हाला कधी वाटलं असेल की ही समोरची कंपनी हिला मला ग्रोथ करायचं आहे, तर मग ही ग्रोथ त्यांना समजून सांगण्यासाठी मी त्याच्यात का म्हणजे किती स्वतःचे पर्सेंटेज टाकू ते कधी हां.
ते पण
सो दोन पद्धतीचे कस्टमर्स तुमच्याकडे येतात. त्यांना रिअलाइज ऑलरेडी झालं असतं की अरे, मला काहीतरी आता प्रॉब्लेम आहे आणि मला माझ्या काही मेथडॉलॉजीज चेंज करायला लागतील तर हे प्रॉब्लेम सुटतील.
हं.
सो अशा पद्धतीचे कस्टमर्स येतात, ते म्हणजे आम्ही आले की त्यांचे पाय धरतो, कारण त्यांना कन्व्हिन्स करणं आम्हाला फार काही अवघड जात नाही, कारण त्यांना एक रिअलायझेशन होते आणि दुसरे जे कस्टमर असतात ते म्हणतात की अरे, आमच्याकडे काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर. बरोबर.
सो हे रिअलायझेशन त्यांच्याकडे प्रॉब्लेम आहे किंवा ग्राउंड लेवलला काहीतरी प्रॉब्लेम होतो आणि त्यांना माहीत नसतं किंवा माहीत असतं पण ऍक्सेप्ट करायचं नसतं, असे कस्टमर असतात. तिथे आम्हाला सॉर्ट ऑफ बाईंग प्रोसेस किंवा बाईंग इन प्रोसेसला खूप बऱ्यापैकी वेळ जातो, एफर्ट्स घ्यायला, कारण पहिलं त्यांना त्यांच्या भाषेत समजायला लागतं की अरे, हा प्रॉब्लेम आहे आणि हा आपल्याला सोडवला पाहिजे आणि नाही सोडवला तर आपल्याला फ्युचरमध्ये प्रॉब्लेम किंवा कॉम्पिटिटर, कारण आपली कॉम्पिटिशन हे आपणच क्रिएट करतो.
बरोबर. बरोबर. बऱ्यापैकी एफर्ट्स घ्यावे. बरोबर.
सो हे लोकांना
म्हणजे काय नाही करायचं हे जास्त त्यांना पटवून द्यायला लागतं.
सो हे पहिल्या टाईपचे जे कस्टमर असतात ते आले, म्हणजे कसे कस्टमर आले तर ते आम्हाला तिथे कन्व्हिन्स करणं किंवा इव्हन एक्झिक्युशन करणं प्रोजेक्टचं हे जास्त सोपं असतं, कारण एक लेवल ऑफ अंडरस्टँडिंग
हं.
त्यांची असते.
झालेलं असतं.
बरोबर.
आता फॉर एक्झाम्पल तुम्ही कुठला पेशंट बरा नाहीये किंवा कोणाला सिरियस कुठला आजार झाला तर त्यांची तुम्ही मानसिक स्थिती बघितली तर त्यांना पहिले 2 महिने 3 महिने ते ऍक्सेप्ट करायला जातं आणि मग ऍक्सेप्ट केल्यानंतर प्रॉबेबली त्यांची ट्रीटमेंट किंवा त्यांचा रिस्पॉन्स हा जास्त चांगला असतो.
बरोबर.
तसंच सिमिलरली कुठल्याही ओनरचं किंवा मार्काचं तसे.
हं. मग या ज्या जनरेशन, म्हणजे आता एक जनरेशन आहे की ज्यांना ओल्ड टाईप बिझनेस नाही की बाबा हे असं करायचं, तसं करायचं, पुढे चालायचं. आणि आता जनरेशन थोडंसं समजायला सोपं होऊ शकते की अरे हा हा व्यक्ती सांगतो आपल्याला बिझनेस कसा करायचा. तर मग असं कोण टॅक्स सिटी कसं?
एक आहे ना, म्हणजे तुम्ही म्हणता तो अगदी बरोबर मुद्दा आहे. म्हणजे आता जे आम्हाला काही कस्टमर येतात की ज्यांचं first generation to second generation transition आहे
हं. हं.
हम्म.
आणि मग सेकंड जनरेशनचा ऍक्सेप्टन्स खूप चांगला आहे, So असेही लोक असतात.
हम्म.
पण बरेच वेळा असंही होतं की फर्स्ट जनरेशन वाले आहेत, मग त्यांना बऱ्याचशा गोष्टी थांबणं किंवा कारण त्यांनी बऱ्याचशा गोष्टी स्वतः हाताने केलेल्या असतात,
हं.
बरोबर.
त्यांनी खूप सारे फेल्युअर्स, खूप सारे चॅलेंजेस स्वतः सोडवलेले असतात. मग त्यांना असं वाटतं की अरे मी माझं करेन, मला कुठल्या कन्सल्टिंग एजन्सीची किंवा थर्ड पार्टीची गरज नाही.
हं.
बरोबर.
सो कस्टमर टू कस्टमर किंवा असं हे करतो.
थोडक्यात हे पॅकेज जर कन्सल्टन्सी किंवा प्रोफेशनल कडून मी दिलं तर मी वेगळ्या म्हणजे ऑर्गनायझेशन डेव्हलप करण्यासाठी वेगळ्या ऍस्पेक्टचा विचार करू शकतो. हे आत्ताची जनरेशन बघते.
सो तसंही नाही, पण कन्सल्टिंग हा एक सॉर्ट ऑफ कॅटलिस्ट असतो.
हं.
बरोबर.
सो ज्या काही आपण चेंजेस आणणार आहोत त्या गोष्टी आपल्याला त्या करणं त्यांच्यातून सोपं जाईल.
हम्म.
शेवटी करायचं आहे ते त्यांच्या टीम बरोबर आम्हाला काम करायचं. सो असं होणारच नाही की आम्ही कम्प्लीट काम केलं किंवा त्यांनी कम्प्लीट काम केलं. सो दोघांनाही एकमेकांना घेऊन एकत्र पुढे काम करायचं.
हम्म.
पण मला असं वाटतं की पुढच्या जनरेशनचा, नेक्स्ट जनरेशनचा, एक यंग जनरेशनचा ॲक्सेप्टन्स किंवा चेंज मॅनेजमेंटचा जो रिस्पॉन्स आहे तो जास्त चांगला आहे rather than the older generation. So त्यांना ते रिअलायझेशन प्रॉबेबली आपल्या आमच्या जनरेशनसाठी खूप पटकन प्रॉडक्ट लाईफ सायकल, टेक्नॉलॉजी बदलली आहे, त्यामुळे प्रॉब्ली त्यांचा ॲक्सेप्टन्स या चेंजला जास्त चांगला आहे असं मला
हम्म. बरोबर.
असं काही झालं होतं का की समोरचा बिझनेस चांगला चालू आहे आणि त्याला तुम्ही पिच करताय की अरे हा हा प्रॉब्लेम दिसतोय, ह्या बिझनेसला अजून ग्रो होण्यामध्ये, पण तो ऐकतो नाही, चांगलं जात नाही. तर मग आता ते होतं का की
खूप खूप ठिकाणी झालं.
म्हणजे तुम्हाला दिसतंय पण त्यांना ते दिसत नाही.
सो खूप ठिकाणी होतं असं. म्हणजे बरेच वेळा असं असतं की तो ओनर किंवा की मॅनेजमेंट इतकी सॉर्ट ऑफ इनर्शियामध्ये जाते की त्यांना असं वाटतं की अरे मला नाही होण्याची वेळ.
हा.
हं.
असं बरेच वेळा घडलेलं आहे. सो बरेच वेळा लोकांना ठेच लागल्याशिवाय सुद्धा रिअलायझेशन होत किंवा जेव्हा त्यांना ॲक्च्युअल लॉस होतो तेव्हा ते रिअलाइज होतं की अरे आपल्याला कुठेतरी गोष्टी चेंज करायला पाहिजे.
हं.
पण असे खूप सारे कस्टमर आहेत की ज्यांचं प्रॉबेबली ज्यांच्यामध्ये बऱ्यापैकी इनर्शिया आहे न चेंज होण्याचा आणि ते नाही होत कन्व्हिन्स लोक.
हं. मग आजकालच्या मुलांना किंवा आजकालच्या तरुण पिढी आता त्यांना समजा ॲज अ बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर कोणत्या दृष्टीने बघितलं पाहिजे किंवा काय बघून घ्यायला पाहिजे?
मला असं वाटतं सगळ्यात महत्वाचं असं आहे की कुठल्या कस्टमर नीड्स आहेत की ज्या सॉर्ट ऑफ मीट होत नाही आहेत, हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आजच्या प्रॉब्ली जनरेशन किंवा स्टार्टअप कल्चरचा प्रॉब्लेम एक आहे की लोकांना काहीतरी आयडिया येते, लोक त्याच्यावर प्रॉडक्ट बनवतात किंवा इन्व्हेस्ट करतात आणि नंतर असं रिअलाईज होतं की यार, पण कुठला प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करतो कस्टमरचा हेच माहिती. सो मला असं वाटतं की ते खूप महत्त्वाचं आहे की आपण काय कस्टमरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय, कारण तो जर आपल्याला चांगल्या पद्धतीने समजला आणि त्यामध्ये आपल्याला दिसतं की अरे, खूप सारा ॲड्रेसेबल मार्केट आहे, तर मला वाटतं की पुढच्या गोष्टी करणं हे खूप सोपं होतं. आत्ताच्या पिढीमध्ये ते प्रॉबेबली सोल्युशन आपण आधी विचार करतो आणि मग प्रॉब्लेम कुठे ते शोधायला जातो. सो ते खूप मोठं बऱ्याचशा स्टार्टअप्सचं फेल्युअरचं रिझन आहे. पण मला असं वाटतं की आपण काय कस्टमर एक्झिस्टिंग जे काही सोल्युशन प्रोव्हायडर्स आहेत किंवा प्रॉडक्ट्स आहेत, त्यामध्ये काय गोष्टी आहेत की ज्या अजून मीट होत नाहीये आणि मग कुठे गॅप दिसतीये, कुठे आपण जर ही कस्टमरची ही नीड मीट केली तर आपल्याला तिथे पेनिट्रेशन करायचं स्कोप आहे. सो हा बऱ्यापैकी विचार माझा.
तर आपण अशाच गप्पा चालू असतील. सो आता आपण थांबू. So yes.
मस्त झाल्या गप्पा तर. म्हणजे ऍक्च्युली ही इनिशियल आपण डिस्कशन चालू केलं की चेंज मॅनेजमेंटला अवेअर होण्यासाठी काय काय गोष्टी करायला लागतील आणि तर होलिस्टिक कन्सल्टन्सी, तर हॉलकॉन या कंपनीला तुम्ही नक्कीच अप्रोच करा. तुम्हाला जर कॉन्टॅक्ट पाहिजे असेल तर आमच्या description, गोलगप्पाच्या डिस्क्रिप्शनमध्ये ईमेल ID आहे, तर त्याला तुम्ही नक्कीच मेल करू शकता, कॉन्टॅक्ट करा.
Goal Gappa कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला आम्ही नक्की त्यांच्याबद्दल भेट मीट करून देऊ.
Yes, thank you. So धन्यवाद सर.